प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोकं. मित्रांनो, आपण पाहताय महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण निर्माण झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्राचं वातावरण राजकीय पद्धतीनं ढवळून निघालेलं आहे, तसं निर्माण झालेलं आहे आणि सर्व प्रादेशिक पक्ष, राष्ट्रीय पक्ष हे चर्चा करत आहेत. जागा वाटपाचा तेढ सुटलेला नाही, निवडणुकीची आचारसंहिता लागू झालेली आहे, निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केलेला आहे आणि तरीसुद्धा अद्याप काही चित्र सुस्पष्ट नाही. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांची बोलणी आता सध्या सुरू आहे, अजून ती संपलेली नाही. दिल्लीवारी सुरू आहे, कोणाला किती जागा द्यायच्या, कुठल्या जागा द्यायच्या आणि त्यांचे कोण उमेदवार असतील आणि त्यांच्यासमोर विरोधकांचे कोण उमेदवार असतील यावर मंथन होतं आहे, यावर चर्चा होते, बोलणी फिसकटली जाते आणि स्वबळाचा काही लोक नारा देत आहेत. तिसरी आघाडीची चाचपणी सुरू आहे. असं एकंदरीत महाराष्ट्राचं राजकीय जीवनाचं वातावरण आज सध्या आपल्याला दिसतंय. आपण पाहतोय दूरचित्रवाणीवर कशा पद्धतीचे चर्चासत्र सुरू आहेत, वर्तमानपत्राच्या बातम्या आणि लेख आपण पाहतोय आणि एकंदरीत मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या महाराष्ट्रातील जनता आणि मतदार ह्या सर्व राजकीय प्रक्रियेमध्ये सहभागी झालेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, एवढा विलंब लागतोय आणि अजून बोलणी सुस्पष्ट होत नाही, राजकीय चित्र स्पष्ट होत नाही आणि त्याच्यामुळे जे छोटे राजकीय पक्ष आहेत, ज्या संघटना आहेत, त्यांच्याशी कोणी बोलायला तयार नाही, त्यांची विचारपूस करायला कोणी तयार नाही आणि म्हणून हे छोटे राजकीय पक्ष हे बुचकळ्यात पडलेले आहेत. त्यांची भूमिका काय असेल, त्यांना एखादी जागा मिळेल की नाही मिळेल, त्यांनी निवडणुकीत सहभाग घ्यायचा की नाही घ्यायचा, किंवा त्यांनी केवळ मोठ्या पक्षांचा प्रचार करायचा, अशी दयनीय अवस्था काही छोट्या राजकीय पक्षांची आणि संघटनेची झालेली आहे.
आणि हे जे मोठे राष्ट्रीय पक्ष आहे, प्रादेशिक पक्ष आहे, हे जाणून बुजून चर्चेसाठी वेळ मारून नेत आहेत, कारण त्यांना ह्या छोट्या पक्षांशी, ह्या संघटनेशी बोलायचंच नाही आहे, त्यांना प्रतिनिधित्व द्यायचंच नाही आहे, जागा वाटपात त्यांना स्थान द्यायचंच नाही आहे. त्यांचा केवळ आणि केवळ मतांसाठी त्यांना वापर करायचा असल्यानं ते ह्या छोट्या संघटनेबरोबर किंवा ह्या राजकीय पक्षांबरोबर बोलत नाही आहेत. आणि हे सर्व महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, यांच्यातली भांडणं काही संपत नाही आहे, राजकीय तिढा काही संपत नाही आहे. आणि निवडणूक येण्याची जी बेरीज आहे, ते जे बेरजेचं राजकारण आहे, त्या राजकारणामध्ये हे सर्वजण मशगूल आहेत, गुंतलेले आहेत. आणि कसली आयडिओलॉजी नाही, कुठली विचारधारा नाही, विचारधारेवर कुणाचं काही अडलेलं नाही. फक्त आणि फक्त राजकारणाचं जे बाजारीकरण झालेलं आहे त्या बाजारीकरणावर, वाटाघाटीवर यांचं घोडं अडलेलं आहे. किती फायदा कुणाला मिळेल हे यावर मंथन सुरू आहे. इलेक्ट्रॉनिक बॉन्डचा विषय आपण सर्वांना आता माहीत झालेला आहे. कशा पद्धतीनं राजकीय पक्षांना मोठ्या मोठ्या देणग्या मिळतात आणि मग सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता, त्यातून मिळालेली ही प्रतिष्ठा आणि डोनेशनच्या नावाखाली उद्योग समूहाकडून घेतलेल्या मोठमोठ्या देणग्या आणि त्याचा वापर राजकीय धुळवडीमध्ये हे राजकीय पक्ष कसा करतात आणि ह्या देणग्या देण्यामागची पात्रता काय आहे, कुठल्या राजकीय पक्षांना ह्या मोठ्या प्रमाणात देणग्या मिळतात आणि त्याची प्रोसेस काय आहे, हे काही वेगळं सांगायला नको. मित्रांनो, विचाराचं राजकारण आता राहिलेलं नाही आणि त्यामुळं कोण किती जागा लढणार, कोण कुणाबरोबर जाणार, सामाजिक राजकीय स्थित्यंतर काय आहेत, समाजमनाची भावना काय आहे, कुठल्या समाजाचं काय प्रश्न आहे, यावर राजकीय मंथन आता होताना दिसत नाही. केवळ अहमिका ही आपल्याला पाहायला मिळते.
एका दूरचित्रवाणीवरील एका प्रवक्त्याचं म्हणणं मी ऐकलं, ते काही अंशी मला बरोबरही वाटलं की निवडणुकीपूर्वी कुणी युती करू नका, सगळ्यांची जर एवढी ताकद असेल आणि सगळेजण एवढे इमले बांधत असतील तर या सर्वांनी स्वबळावर निवडणुका लढवाव्या आणि निवडून आल्यानंतर जेव्हा सत्ता स्थापन करण्याचा विषय येईल तेव्हा त्यांनी युती किंवा आघाडी निर्माण करावी आणि सरकार स्थापन करावं. म्हणजे हा जो प्रत्येक राजकीय पक्ष स्वतःचा दंड थोपटून घेतोय की आमची एवढी ताकद आहे, आमची तेवढी ताकद आहे, ह्या मतदारसंघात आम्ही विजयी होऊ, त्या मतदारसंघात आम्ही विजयी होऊ, अशा पद्धतीच्या ज्या वल्गना होत आहेत त्यावर एकदाचा निकाल निघेल. मित्रांनो, हे सर्वच राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते हे जनतेच्या मनामधून उतरलेले आहेत. यांनी फार मोठा धोका समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना दिलेला आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा तर सर्वश्रुत झालेला आहे आणि म्हणून जनतेच्या मनातून हे नेते आणि पक्ष उतरले असल्यानं ह्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अपक्ष उमेदवार हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. आणि म्हणून नको पक्ष, चला आपण लढू अपक्ष, अशा पद्धतीनं अपक्ष उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरणार आहेत. आणि त्यामुळे हे जे मोठे प्रादेशिक आणि राष्ट्रीय पक्ष आहेत यांना सुद्धा धक्कातंत्राचा अनुभव येणार आहे आणि यांचे जे हाय प्रोफाईल उमेदवार आहेत यांना पराभवाची धूळ चाखायला मिळेल. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जे छोटे मोठे जिल्हा तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रदेशामध्ये जे पक्ष आहेत, छोटे पक्ष आहेत, मोठी लांबलचक यादी आहे, त्या पक्षांशी कोणी बोलायला तयार नाही, त्यांना सन्मानाची वागणूक दिली जात नाही आणि हे जाणीवपूर्वक केलं जात आहे, कारण त्यांना प्रतिनिधित्व देण्याची वेळच येऊ नये. आणि म्हणून सर्वच राजकीय पक्षांनी, छोटे राजकीय पक्ष असतील त्यांनी सुद्धा आता दंड थोपटून निवडणुकीच्या रिंगणामध्ये आलं पाहिजे. आणि ह्या सर्व प्रक्रियेवर महाराष्ट्रातील तमाम सुज्ञ सुजाण जनता आणि मतदार जो आता मोठ्या प्रमाणामध्ये नव्यानं जो मतदार झालेला आहे, जो सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रकट होतो, व्यक्त होतो आणि हा मतदार ही सर्व राजकीय प्रक्रिया स्थित्यंतर पाहतोय, तर हा मतदार निर्णायक असा मतदार आहे. आणि म्हणून या राजकीय पक्षांना असं वाटत असेल की मतदार आणि जनता आपलं काही करू शकत नाही, यांना आपल्यापैकी कुणाला तरी मतदान करायचंच आहे आणि म्हणून आपली जी अहमिका आहे, आपला जो युगो आहे तो कुरवाळीत आपण बसूया आणि जनता मतदार मजबूर होऊन आपल्यालाच मतदान करील अशी अपेक्षा नक्कीच फोल ठरणार आहे. मित्रांनो, हा राजकीय जो तमाशा सुरू आहे, राजकीय जी धुळवड सुरू आहे, जातीयतेच्या रंगाची रंगपंचमी हे सर्व पक्ष खेळत आहेत. जात, धर्म, पंथ, भाषा याच्या नावावर, जातीय समीकरणाच्या नावावर उमेदवार ठरवले जात आहेत आणि घटना, नियम याला पायदळी तुडवून संविधानाने आखून दिलेले नियमावली याच्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम होत आहे. म्हणून प्रेक्षकांनी, मतदारांनी आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेने आता बघ्याची भूमिका घेऊ नये, त्या निवडणुकीच्या महोत्सवामध्ये आपलं योगदान देण्यासाठी पुढे यावं आणि भ्रष्ट पद्धतीनं राजकारण करणाऱ्या ह्या सर्वपक्षीय नेते असतील, उमेदवार असतील, जे जनतेच्या भावनेची अवहेलना करतात त्यांना धडा शिकावा अशाच पद्धतीचं विनंती आव्हान आज या निमित्ताने करतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीनं जनजागृती प्रबोधन करणारे व्हिडिओ मी सातत्याने आपल्यासाठी बनवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब, शेअर करावं अशी विनंती करतो. तूर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.